पुण्यात आज पावसाने दाणादाण उडवली. पुणेकरांची पहाट ही पुराच्या पाण्यानेच झाली. पुण्यात मुसळधार पाऊस कोसळत असल्यामुळे अनेक भागात पाणी साचलं तर नद्यांना पूर आला आहे. त्यामुळे अनेक पूल हे पुराच्या पाण्याखाली गेले आहेत. प्रशासनाने काही पूल वाहतुकीसाठी बंदही केले आहेत. त्यात एका व्यक्तीने पुलावर पाणी दिसत असतानाही चारचाकी पाण्याच्या प्रवाहात घातली. त्यानंतर ही गाडी थेट पाण्याच्या प्रवाहात वाहून जाऊ लागली. या घटनेमुळे साऱ्यांच्या काळजात धडकी भरली. लोहगाव येथे असणाऱ्या चऱ्होली बुद्रुक येथे भोसले वस्ती येथे पुलावरून पाणी वाहत होते. यावेळी चारचाकी चालकाने पाण्याच्या प्रवाहात आपली गाडी घातली. मात्र पाण्याच्या प्रवाहामुळे गाडी पाण्यात वाहून जाऊ लागली. त्यावेळी योगेश भोसले नावाच्या व्यक्तीने या चारचाकीतील नागरिकांना सुखरूपरित्या वाचवले. डी वाय पाटील कॉलेजजवळ ही घटना घडली आहे. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.